मी आश्वी बुद्रुक गावचा तौसिफ शेख, सर्वसाधारण गायांचा व्यापारी. आतापर्यंत मी काही माईकवर कोणाच्या समोर आलेलो नाही, पण आज यायची वेळ खरी आलेली आहे मला. कारण तर सर्वसामान्य शेतकरी जो आहे,
अरे मोबाईल आहे हो.
त्यांनी एक दोन वर्षापूर्वी घेतलेली 1.5 लाख रुपयाची गाय जर त्याला 30,000 35,000ला विकावं लागत असली, तर या अशा सरकारचा आपल्याला फायदा काय आहे? कोणाच्या पुरीचं लग्न आहे, कोणाच्या बहिणीचं लग्न आहे, त्याला आशा राहते की माझी गाय 9 महिन्यानंतर मी 70ला विकील, 80ला विकील, जेवणाचा खर्च काढील. आणि त्या गाईचा जर पत्तरवाळ्याचा जर खर्च तुमच्याच्याने निघत नसेल, तर अशा सरकारचा तुम्हाला फायदा काय आहे? आज मी भरपूर खेडे हिंडतो, जवळजवळ पूर्ण परिसर तुम्ही लोक मला ओळखत पण असताल. मी भरपूर ठिकाणी हिंडून मी गायांचा व्यापार करतो, प्रत्येक घरी जातो.